नमस्कार, माझे नाव स्वरा सागर पल्लवी हेदे आहे. मी इयत्ता दुसरीत शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव विद्याप्रसारक मंडळ श्री विद्या मंदिर दहिसर. म श्री रामदास म मी श्री रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकातून सहावा श्लोक माझा आवडता आहे. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. या श्लोकाचा असा अर्थ आहे की आपल्या आयुष्यातून क्रोध, काम, लोभ आणि मत्सर काढून टाकावे. जर हे सगळं श्री रामदास स्वामी म्हणाले, जर हे सगळं आपल्या आयुष्यातून काढून दिलं आपण तर आपल्या आयुष्याला काही अर्थ राहणार नाही. म्हणून हे सगळं योग्य पद्धतीने वापर करायला पाहिजे. नको रे मना क्रोध हा खेदकारी. क्रोध म्हणजे दोन प्रकारचे राग, एक एक खेदकारी राग आणि एक हितकारी राग. खेदकारी राग म्हणजे एक मुलगा परीक्षेत नापास झाला, त्याला एवढा राग आला, एवढा राग आला, एवढा राग आला की त्याने सगळ्या वह्यांची पानं फाडली. हा झाला खेदकारी राग. आणि हितकारी राग म्हणजे एक मुलगा परीक्षेत नापास झाला, त्याने एवढा अभ्यास केला, एवढा अभ्यास केला, एवढा अभ्यास केला आणि तो दुसऱ्या वर्षी पहिला आला. हा झाला दोन प्रकारचे राग. हा झाला हितकारी राग. नको रे मना काम नाना विकारी. काम या शब्दाचा अर्थ आहे की आपल्याला काहीतरी हवेसे वाटते, पण ते आपल्याला मिळत नाही. म्हणून मिळवण्यासाठी आपण वाईट मार्गावरती जायचं हे भरपूर चुकीचं आहे. श्री रामदास स्वामी म्हणाले की आपले जर काही ते मिळवायचं असेल तर आपण मेहनत करायची, भरपूर भरपूर हिंमत करायची. भरपूर मेहनत केल्यानंतर आपल्याला ते जाऊन मिळतं. नको रे मना लोभ हा अंगीकारू. लोभ या शब्दाचा अर्थ आहे मोह. म्हणजे माझ्यासमोर पाच लाडू ठेवलेले आहेत, त्याच्यामधला माझ्यासोबत चार मैत्रिणी आहेत, मग पाच लाडू सगळे मी खाल्ले. हां, त्यांनाही वाईट वाटलं, मलाही पोटात दुखलं. हां, तर दुसऱ्या दिवशी आईने परत पाच लाडू ठेवले. मी विचार केला काल काय झालेलं माझ्यासोबत, म्हणून मी एक लाडूच खाल्ला.
आणि बाकीच्यांना पण चार दिला, तर त्यांनाही आनंद झाला, मलाही आनंद झाला. हा हे झालं लोभार लोभ. नको रे मना मत्सरू दंभ भारू. मत्सर शब्दाचा अर्थ आहे की आपल्याला काहीतरी हवा हवेसे वाटणे आणि पण ते आपल्याला मिळालं नाही, पण दुसऱ्याला तर मिळालंच. कारण आता मला लाल कलरचा फुगा पाहिजे, पण मला निळा मिळाला बाबा, आणि तिला लाल कलरचा मिळाला. मला तर तिच्या तिच्याशी भरपूर मत्सर वाटला तिचा. म्हणून मी म्हणून मी हे सगळं वाईट आहे. म्हणून श्री रामदास स्वामी बो म्हणाले आहेत की जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये सुखी राहायला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.